नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, अशा स्टॉकसोबत आपण डिस्कस करणार आहोत की ज्या की स्टॉकचं नाव आहे D C Infotech and Communication Limited. मित्रांनो, या स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितलं तर एकशे नव्याण्णव या स्टॉकची सध्याची प्राईस आहे. ओव्हरऑल जर रिटर्न बघितला एका महिन्याचा तर तेरा पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये दाखवते आणि सहा महिन्यामधील मागील कंपनीने तेवीस पर्सेंटपर्यंत चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी जवळपास दोन वर्ष कंप्लीट झालेली आहे त्या कंपनीला. हां, एकवीस ऑगस्ट दोन हजार बावीस तेव्हापासून कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे आणि जवळपास या कंपनीला दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि कंपनीनं दोन वर्षात ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितला तर आपण इथं बघू शकतो एकशे तेरा पर्सेंटपर्यंत रिटर्न चांगला पॉझिटिव्ह दाखवलेला आहे कंपनी. आणि कंपनीच्या चार्टकडे जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीनं हा चार्ट वरच्या दिशेने चाललेला आहे आणि आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य हा स्टॉक आपल्या नजरेसमोर दिसतो. मित्रांनो, ही एक नेटवर्कमध्ये काम करते, जसं की वायफाय वगैरे देण्याचं ही कंपनी काम करते. बरं, आपण या कंपनीचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करू, त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो की आपणाला हे स्टॉक स्टॉक आपण यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आहे की नाही. तोपर्यंत आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊ. हां, तर बघा, फंडामेंटल चेक करत असताना incorporate in nineteen ninety eight D C Infotech and Communication Limited specialize in the I T network and security business. मित्रांनो, या कंपनीचा एक I T नेटवर्कमध्ये सेक्युरिटी business नेकूर ने नेटवर्कमध्ये business आहे या कंपनीचा. जसं की वायफाय वगैरे बनवण्याचं काम करते, मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम करते आणि वायफाय वगैरे देण्याचं ही कंपनी काम करते. बघा, मार्केट कॅपचा जर विचार केला तर दोनशे चाळीस करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे आणि करंट प्राईस जर बघितली सध्याची तर दोनशे रुपये. मित्रांनो, स्टॉकचा पी बघा ना किती कमी आहे, एक फक्त सव्वीसशे सव्वीस रुपये सध्या स्टॉकचा पी आहे सव्वीसचा, म्हणजे खूपच आपणाला ही कंपनी स्वस्तामध्ये आपणाला मिळते आता सध्या तरी. बघा, आर ओ सी बघितला कंपनीचं तर किती फक्त पंचवीस पर्सेंट आणि आर ओ बघितलं तर ही सत्तावीस पर्सेंट. खूप चांगल्या पद्धतीत आर ओ सी आणि आर ओ ई. एवढी छोटी कंपनी असून मार्केट कॅपचा जर विचार केला तर बघा ना किती छोटी कंपनी, मार्केट कॅप फक्त दोनशे चाळीस करोड मार्केट कॅप आहे या कंपनीचं आणि आर ओ सी पंचवीस पर्सेंट आणि आर ओ ई सत्तावीस पर्सेंट चांगला. आणि फेस व्हॅल्यू बघितला तर दहाचा दिसतो. आता सगळ्यात महत्त्वाचं बघ बघायचं आपणाला मार्केट तर या कंपनीचं कमी आहे मार्केट कॅप आणि कंपनी पण खूप छोटी आहे, पण ही कंपनी सेल कशी बनवते हे बघणं गरजेचं आहे. बघा, मार्च दोन हजार सम एकोणीसचा आपल्यासमोर डाटा दिसतो. सुरुवातीला या कंपनीनं जवळपास पंधरा करोडचं सेल दाखवला होता. त्यानंतर लगेच एका वर्षामध्ये म्हणजे मार्च दोन हजार वीसमध्ये डायरेक्ट पंधरा करोडहून डायरेक्ट ही कंपनी एकशे अठ्ठेचाळीस करोडवर गेली. मित्रांनो बघा, त्याच्यानंतर एका वर्षामध्ये एकशे अठ्ठेचाळीसहून डायरेक्ट एकशे एकोणसत्तर आणि एकशे एकोणसत्तरहून डायरेक्ट दोनशे बत्तीस बत दोनशे बत्तीसहून डायरेक्ट तीनशे एकोणसाठ आणि तीनशे त्र्याऐंशी. बघा किती छोटी कंपनी आहे, चारशे मायक्रो कॅप या कंपनीचं मार्केट कॅप आहे आणि इथली छोटी कंपनी असून इथलं मोठं सेल ही कंपनी बनवून देते. बघा, आता नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर एक करोड होतं सुरुवातीला, त्याच्यानंतर परत एक करोड आणि एक करोडहून डायरेक्ट दोन करोड, म्हणजे इथं हंड्रेड पर्सेंट जम्प घेतली जम्प घेतली या कंपनीनं, म्हणजे एकदम डबलनं पैसा केलेला. आणि दोन करोडहून डायरेक्ट चार, म्हणजे इथं डबल परत हंड्रेड पर्सेंट, आणि चार करोडहून डायरेक्ट सात करोड, म्हणजे बघा इथं तीन पट, आणि सातहून डबल आठ आणि नऊ म्हणजे परत दोन पट. म्हणजे बघा ना, इथली छोटी कंपनी असून डायरेक्ट किती मोठमोठालं प्रॉफिट बनवते ही कंपनी. खूपच चांगल्या पद्धतीचं सेल आणि नेट प्रॉफिट ही कंपनी आपल्यासमोर दाखवत आहे. आता या कंपनीवर एक वेळेस आपण बघू कर्ज वगैरे कशा पद्धतीचं आहे. इथं पाहू शकतो आपण बॉरोईंग बघा, बत्तीस करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्या कर यांच्यावर रिझर्व्ह किती यांच्याकडे, तर तेवीस करोड यांच्याकडे रिझर्व्ह आहे आणि बत्तीस करोड यांच्याकडे कर्ज आहे. मित्रांनो बघा, इन्व्हेस्टर कसे आहेत या कंपनीमध्ये हे आपल्याला एकदा बघणं गरजेचं आहे. प्रमोटरकडे जवळपास साठ पर्सेंट आहे आणि पब्लिककडे चाळीस पर्सेंट आहे. मित्रांनो खूप रिस्क कंपनी आहे, छोटी कंपनी, आपणाला कॅपिटल एकदम कमी आपणाला या कंपनीमध्ये ॲड करून आपणाला या कंपनीसोबत चालावे लागेल. बघा, आपण या कंपनीबद्दल डिस्कस केलं, आपण नेक्स्ट कंपनी बघूयात. बघा मित्रांनो, नेक्स्ट कंपनी बघूयात आपण, नेक्स्ट स्टॉक बघूयात, ॲव्रो इंडिया लिमिटेड. ही पण खूप छान कंपनी आहे. सध्या या स्टॉकची प्राईस जर बघितलं तर एकशे पस्तीसचा एक स्टॉक पडतो आपणाला. पाच दिवसामध्ये ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितलं तर सात पर्सेंटपर्यंत, एका महिन्याचं जर बघितलं तर एकवीस ते बावीस पर्सेंटपर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवतोय आणि परत सहा महिन्यामध्ये वीस पर्सेंट. आणि या कंपनीचं जर मागील मॅक्झिमममध्ये जर बघितलं तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी आठ एप्रिल दोन हजार बावीस, म्हणजे पूर्ण बावीस आणि तेवीस दोन वर्ष कंप्लीट झालेत आणि दोन वर्षामध्ये या कंपनीनं बहात्तर पर्सेंटपर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवला. आणि एका रेंजमध्ये ही कंपनी थोडीशी व्होलेटाईल आहे या कंपनीमध्ये, अपडाऊन अपडाऊन करते, पण आणखीन ही कंपनीमध्ये ब्रेकआउट झालेली नाही. ज्या दिवशी इथून ब्रेकआउट होईल ना त्या दिवशी परत हे स्टॉक या लेवलला मिळणं मुश्किल आहे, कारण की या कंपनीचा business थोडासा वेगळा वाटला आपणाला, म्हणून मी तुम्हाला तुमच्यासमोर हे स्टॉक मांडण्याचा प्रयत्न केला. बघा, या कंपनीचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करू. बघा मित्रांनो, या कंपनीचं मार्केट कॅप बघितला एकशे पस्तीस करोड फक्त मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी आणि खूप रिस्क कंपनी. आणि या स्टॉकचा पी जर बघितला तर तेहतीसचा दिसतो, म्हणजे आपणाला ही इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य वाटते. आणि आर ओ सी बघितलं तर वीस पर्सेंटपर्यंत आहे आणि आर ओ ई बघितलं तर सतरा पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू दहाचा. तर सर्वात प्रथम आपण सेल बघूयात या कंपनीचं सेल कशा पद्धतीनं करते कंपनी. सुरुवातीला मार्च दोन हजार अकरामध्ये एक बघितलं तर आठ करोड, त्यानंतर आठ करोड, त्याच्यानंतर परत आठ स सहा करोड, सात, आठ, नऊ, तेरा, सव्वीस, अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतर त्रेचाळीस, त्यानंतर बावन्न, सदुस चौसष्ट, एकोणऐंशी आणि ऐंशी. खूप चांगला रिस्पॉन्स दाखवते. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर सुरुवातीला बघा, सुरुवातीला मायनस होती, त्याच्यानंतर एक जवळपास या कंपनीनं पाच लाख, त्याच्यानंतर पाच लाख, चार लाख, सहा लाख, चौदा लाख, त्याच्यानंतर पंच्याऐंशी लाख, पंच्याऐंशी लाख आणि एक करोड चौदा लाख, त्याच्यानंतर एक करोड, दोन करोड, चार करोड आणि परत चार करोड या कंपनीनं नंतर प्रॉफिटमध्ये कंपनी आलेली. आणि या कंपनीचा जर विचार करूयात आपण बॅलन्स शीटचा, या कंपनीवर कर्ज वगैरे कसे इथं बघू शकतो आपण. या कंपनीवर सो सोळा करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्वही सुद्धा तेवढाच आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत या कर्ज कंपनीवर ब एक लेवलमध्ये आहे, म्हणजे जवळपास रिझर्वही तेवढाच आणि या कंपनीवर कर्जही तितकंच आहे. या शेअर होल्डिंग पॅटर्न्स जर विचार केला तर प्रोमोटरकडे सत्तर पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे आणि पब्लिककडे जवळपास तीस पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे. मित्रांनो, खूप छोटी कंपनी आणि खूप रिस्क कंपनी, तर आपल्याला याच्यामध्ये एक मिनिमम अमाऊंट टाकून आपण याच्यासोबत चालू शकतो. जास्त अशा स्टॉकसोबत रिस्क घ्यायची नाही. मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर बिग ब्लॉक कन्स्ट्रक्शन लिमिटेड या कंपनीचा जर विचार केला तर आपण स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितली तर एकशे चौऱ्याहत्तर स्टॉकची सध्याची प्राईस आहे. ओव्हरऑल एका मन महिन्यात जर विचार करू तर पर्सेंटेजमध्ये दिसते आपल्याला सहा पॉईंट पासष्ट पर्स पासष्ट पर्सेंट आणि सहा महिन्याचा जर विचार करू तर अकरा पर्सेंटमध्ये दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार केला तर आपल्याला जवळपास सव्वीसशे चौऱ्याहत्तर पर्सेंट या कंपनीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. आणि कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे जवळपास दोन हजार सोळापासून आणि या कंपनीनं बऱ्याच दिवस ही कंपनी एक मायनसमध्ये पण लॉसमध्ये पण बरेच दिवस होती ही कंपनी बघा. आणि तिथून जर या कंपनीनं जर रिटर्न जर दिला असेल चांगल्या पद्धतीचा तर जवळपास तीन हजार पर्सेंटपर्यंत कधीपासून जून दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस म्हणजे एक या कंपनीनं दोन ते तीन तीन वर्षामध्ये तीन हजार पर्सेंटपर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवलेला आहे. आणि मित्रांनो, आजही ही कंपनी एका रेंजमध्ये इथं दिसू शकते आपणाला. थोडीशी या कंपनीमध्ये व्होलेटाईल आहे, म्हणजे कधी अपडाऊन अपडाऊन होते या कंपनीमध्ये, तर तेवढं आपणाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि या कंपनीसोबत आपणाला चालणं गरजेचं आहे. कंपनी ही खूप छोटी कंपनी आहे. एक वेळेस आपण या कंपनीचं फंडामेंटल चेक करू. बघा, फंडामेंटल चेक करत असताना मार्केट कॅप आपल्यासमोर दिसते एक बाराशे पस्तीस करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी जर बघितलं तर चौवेचाळीसचा दिसतो आणि ही कंपनी डिव्हिडंड देते झिरो पॉईंट तेवीस पर्सेंट ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. आणि आर ओ सी बघितला कंपनीचा तर पस्तीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितला तर एकोणपन्नास म्हणजे जवळपास पन्नास पर्सेंट आर ओ ई खूप छान आहे आणि फेस व्हॅल्यू दोनचा आहे. आपण या कंपनीच्या सेलवर नजर टाकूयात. मार्च दोन हजार एकोणीसचा आपल्यासमोर डाटा दिसतो.
आणि मार्च दोन हजार वीसपासून पण खूप चांगल्या पद्धतीचा डाटा दिसतो. एक करोड, त्याच्यानंतर एक एक शंभर, त्याच्यानंतर एकशे एकोणीस, त्याच्यानंतर एकशे तीन, एकशे पंच्याहत्तर, दोनशे आणि दोनशे बावीस. ही कंपनी चांगल्या पद्धतीचं सेल दाखवते आपल्या नजरसमोर. नेट प्रॉफिटचा विचार करूया तर मायनसमध्ये होती सुरुवातीला, नंतर दोन करोड प्लसमध्ये आली, परत दोन करोड प्लसमध्ये आणि दोनहून डायरेक्ट सोळा करोड आणि सोळाहून डायरेक्ट तीस, तीसहून अठ्ठावीस. सेल आणि नेट प्रॉफिट या कंपनीचं चांगल्या पद्धतीचं दिसते आपल्यासमोर. आपण एक वेळेस या कंपनीच्या कर्जावर नजर टाकूयात तर कर्ज बघितलं तर एकशे आठ करोड कर्ज आहे आणि रिझर्व्ह यांच्याकडे चौऱ्याहत्तर आहे. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेत या कंपनीवर थोडंसं कर्ज आपणाला थोडं जास्त वाटतं मित्रांनो. तर आपणाला हे पॉईंट आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. बघा, प्रमोटर होल्डिंग जर बघितले तर बहात्तर पर्सेंटपर्यंत प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये नाही आहेत. आणि पब्लिककडे जर बघितलं तर सत्तावीस पर्सेंट पब्लिककडे होल्डिंग आहे या स्टॉकमध्ये. तर हा थोडा स्टॉक रिस्की असू शकतो. तर आपणाला अशी कॅपिटल या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. मित्रांनो, साईटवर जर बघितलं तर आपण या कंपनीचा business जर बघितला तर जरा या कंपनीचा business हटके business आहे, वेगळा business आहे, त्यामुळं तुम्ही तुमच्यासमोर हा स्टॉक मांडण्याचा प्रयत्न केला. बघा, तर ही कंपनी एक विटा बनवण्याचं काम करते, सिमेंटच्या विटा, आणि खूप असा या एक बिझनेसला वेगळा आगळा वेगळा स्कोप असणार आहे. म्हणजे जेवढे बिल्डिंग्स, मोठमोठाले हॉल्स आणि मोठमोठाले गव्हर्मेंटचे जे कामं असतात, जसं की पूल, मोठमोठाले उड्डाणपूल, असं जागी या सिमेंट विटीचा वापर केला जातो आणि खूप असा चालणारा हा business आहे. बघा, खूप मोठा कॉन्ट्रॅक्ट असणार यांचा आणि खूप आगळा वेगळा हा business आहे आणि खूप ही विटांचा एक वेगळा business आहे. म्हणजे साध्या विटामध्ये आणि सिमेंटच्या विटामध्ये खूप असा फरक आहे आणि हा खूप या बिझनेसला खूप स्कोप असणार आहे नंतर, आणि त्यामुळं हा मी तुमच्यासमोर स्टॉक सजेक्ट करण्याचा प्रयत्न केला. थोडासा स्टॉक वेगळा आहे, पण अशा स्टॉकमधून आपल्याला चांगल्या पद्धतीचा रिटर्न मिळू शकतो. आपणाला थोडी छोटी कंपनी, थोडी अमाऊंट या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, आपणाला योग्य वाटेल तेवढीच स्टॉक यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आणि एक लमसम जरी टाकून दिली आपण तरी चालते इन्व्हेस्टमेंट आणि परत हा स्टॉक इथून आपण जंप घेऊ शकतो. हा स्टॉक कधी पण, खूप छोटी कंपनी, पण या कंपनीचे नंबर वगैरे चांगले येत आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करण्याचा प्रयत्न केला. बघा मित्रांनो, तुम्हाला आपणाला इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर आपणाला इन इन्व्हेस्टमेंट करू शकतो, फक्त कॅपिटल थोडी असावी, कारण की कंपनी खूप छोटी आहे आणि खूप रिस्क कंपनी आहे. आपणाला रिवॉर्ड पण चांगल्या पद्धतीने मिळू शकतो आणि आपले पैसे पण चांगल्या पद्धतीने जाऊ शकतात. त्यामुळे आपली आपली रिस्क आपल्या कॅपॅसिटीनुसार ॲडजस्ट करावी आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. मित्रांनो, व्हिडिओ नवीन व्हिडिओला कोणी जर आला असेल तर व्हिडिओला लाईक करून ठेवा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.